Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील अपहरण केलेल्या सात वर्ष चिमुकल्यावरती अनैसर्गिक कृत्य केल्यावरती संशयित आरोपीनं गळा दाबून त्याचा खून केला. या घटनेमध्ये संशयित आरोपी हा पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तात्काळ त्याला अटक केली आहे. याबाबत पॉस्को अंतर्गत अपहरण तसेच खुनाचा गुन्हा वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपीस न्यायालयानं बावीस तारखेपर्यंत चार दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली अशी माहिती पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ समस्त वडनेर भैरव येथील नागरिकांनी रविवारी कडकडीत बंद ठेवत मोर्चा काढला. वडनेर भैरव येथील इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा सात वर्षीय मुलगा हा पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण आटपून घरी परतत होता. त्यावेळी कोकणटेंभी येथील किशोर बाळू मोकने या संशयितानं त्याचं अपहरण केलं. या घटनेबाबत वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील संशयित आरोपी दिसत होता. त्याचा पोलीस तपास करत होते, मात्र तो दोन दिवसांपासून बेपत्ता होता. शनिवारी सतरा ऑगस्ट रोजी संशयित आरोपी किशोर मोकने याला कोकणटेंभी येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं चिमुकल्याला मारून टाकल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सात वर्षीय चिमुकला नग्न अवस्थेमध्ये झाडाझुडपात पडलेला दिसून आलाय. पोलिसांनी चिमुकल्याचा मृतदेह झाकून रुग्णवाहिकेमध्ये उतरळी तपासणीसाठी नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवला होता. त्याचा अहवाल हा अठरा ऑगस्ट रोजी दुपारी पोलिसांना प्राप्त झाला. त्यानुसार मयत चिमुकल्यावरती संशयित आरोपीनं अनैसर्गिक कृत्य केल्याचं निष्पन्न झालंय. त्यानुसार आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहितेनुसार पॉस्को कायद्याअंतर्गत तसेच अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.